गणपती उत्सव अगदी नजीक येऊन ठेपला आहे. काही ठिकाणी 5 दिवस 10 दिवस गणपती बसवतात. त्यामुळे बाप्पाला आपण रोज वेगळा प्रसाद करतो. बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी वेगळ्या प्रकारचे मोदक आपण आज बनवणार आहोत. मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. चला तर आपण सुरुवात करूया. आज आपण केशरी रंगाचे मोदक बनवणार आहोत, म्हणजे गाजराचे. एक वाटी आपण इथे गाजर घेतलेले आहे आणि अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे स्मूथ होण्यासाठी म्हणून आपण आता ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आता हे बघा, मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे आणि ते असा छान गोळा त्याचा तयार झालेला आहे, तो आपल्याला इथे याच्यामध्ये दिसतोय. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तूप तापत टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो गोळा आहे तर तो मी चांगला परतून घेणार आहे. म्हणजे थोडासा असा गाजराचा हिमूळपणा असतो ना, तो पण जातो. परतून घेतल्यामुळे एक प्रकारचा खमंगपणा पण त्याला येतो, त्यामुळे मोदक बनणारा छान बनतो. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे. ही साखर पूर्ण विरघळून त्याचा साधारण असा गोळा होईपर्यंत मी ते चांगलं परतून घेणार आहे आणि मग नंतर तुम्हाला ते मी दाखवते. या स्टेजला इथे आता साखर विरघळत आलेली आहे, पण तरीसुद्धा थोडं परतायला अजून लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर थोडी घालणार आहोत. वेलची घातल्यामुळे त्याला फ्लेवर खूप छान येईल. याचा आता चांगला गोळा बनला आहे आणि आता ह्या स्टेजला आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. ती आपण 5 ते 6 टीस्पून घालायची, म्हणजे मग त्याला एकतर बाइंडिंग पण चांगलं येतं आणि चवीलाही पण हा मोदक खूप छान लागतो, म्हणजे खवा घातल्यासारखा एक लागतो. आता हे दूध पावडर घातल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेऊया ते परत. अशा रीतीने आपण हे छान परतून घेतलेलं आहे. तर ते काढून घेऊयात आणि जरा गार झाल्यानंतर त्याचे आपण मोदक बनवायचेत. आता हे मोदक आपण साच्यानी करणार आहोत. हा असा प्लॅस्टिकचा एकेरी साचा आहे, म्हणजे एकत्र नाही आहे, ते 5-6 काय केलं असतात तसं नाही आहे, हा एक एकच एक करता येतो. तर तो मी आणला, मला हा सुटसुटीत वाटला म्हणून, आणि मग त्याच्यात ते घालून आपण ते मोदक बनवून घेतो आहे. थोडासा जो गोळा असतो तर तो सुरुवातीला टोकाकडे घालायला लागतो, कारण म्हणजे मग टोक त्याला व्यवस्थित येतं आणि मग नंतर बंद करून मग मागच्या बाजूनी ते पुरण भरायचं त्याच्यामध्ये.
आणि मग ते झालं की चांगला दाबायचा परत एकदा तो, आणि मग नंतर उलगडायचा आणि हलक्या हाताने मागच्या म्हणजे खालच्या बाजूनी काढायचा तो. बघा किती छान दिसतंय ते. तुम्हाला आवडली का ही गाजराच्या मोदकांची कल्पना? आवडली असली तर जरूर कळवा आणि हे मुद्दाम करून बघा. पौष्टिक मोदक मुलांसाठी बनवून तयार आहे. माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करा. Thank you.